नमस्कार मैत्रिणींनो, नंदिनी नंदिनी रेसिपीमध्ये तुमचं स्वागत. बहिणींनो, मैत्रिणींनो, आज बघा आपण काय बनवत आहोत ते तुम्हाला मी दाखवते. आज बघा आपण शेपूची भाजी बनवत आहोत. ही बघा शेपूची भाजी कशी हिरवीगार अशी मस्त आहे अशी शेपूची भाजी. तर आज आपण शेपूची भाजी बनवणार आहे. हिरवीगार अशी शेपूची भाजी आता आपण बनवणार आहे. तर त्या शेपूच्या भाजीसाठी आता आपण काय काय घेतलं आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर ही शेपूची भाजी घेतलेली आहे, तिला आपल्याला कापून घ्यावं लागेल. आरोग्याला चांगले असते, रक्तवाढीसाठी चांगले असते. ही शेपूची भाजी नेहमी खावा, बाळातणीसाठी बी चांगली असते. तर ही भाजी आपण शेपूची घेतली आहे. आणि दुसरं काय घेतलं आहे त्याच्यासाठी हिरव्या मिरच्या, हे जिरे घेतले, हे लसूण घेतलं आहे आणि हा बाई मीठ घेतले आणि हा बा हे शेंगदाणे घेतले. तर आता हे शेंगदाणे आबळ वबळ भाजून घेतलेले मी. आता बघा हे वाटण करायचं आहे आपल्याला. मिरच्या, जिरे आणि लसण आणि मीठ आणि शेंगदाणे याचं वाटण आपण करून घेणार आहे आणि भाजी कापून घेणार आहोत. मग ती भाजी कशी बनवता, कोणत्या पद्धतीने मी तुम्हाला ती दाखवते. तर आता आपण वाटण करून घेऊ. तर त्याच्यासाठी साहित्य काय काय घेतलेलं आहे मी ते तुम्हाला दाखवलं शेपूची भाजी बनवण्यासाठी. तर आता आपण वाटण करणार आहोत. हे बघा मैत्रिणींनो, वाटण मी मिक्सरमध्ये करून घेते, कारण पाट्यावर बी वाटलं असतं पण कॅमेरा बी धरायला कोणी नाही आहे. तर आपलं खरं सांगते तुम्हाला, मी मिक्सरवर वाटण करून घेते. पाट्यावर कॅमेरा धरायला कोणी नाही, मला एका हाताने काय जमणार नाही वाटता. दुसऱ्यांदा मी पाट्यावर वाटून दाखवते, पण मी आता साधे आणि सोपी मिक्सरमध्ये वाटून तुम्हाला भाजी करून दाखवते. आता ही कशी बनवल्या जाते भाजी तुम्हाला दाखवते. तर आता आपण वाटण करू. आता हे बघा मिक्सरवर आपलं वाटण झालेलं आहे. हिरव्या मिरची, लसण आणि जिरे आणि शेंगदाणे हे आपण वाटून घेतलेले आहे. आता आपण काय करणार आहोत, ही भाजी आहे ना, भाजी आता मी कापून घेते आणि शिजायला टाकते. कापून घेतल्यानंतर ह्या भाजीला शिजायला टाकते आणि मग कशी बनवता मी ते तुम्हाला दाखवते. आता वाटण्याचा प्रकार वाटण्याचा प्रकार आता झाला आहे. वाटण्याचा प्र वाटण्याचं झालं आहे. वाटण बाजूला काढून घेते, मिक्सरच्या भांड्यातून दळून घेतलं आहे. आता चांगलं स्वच्छ ताटलीत असं ते काढून घेते आता. हा बाई वाटण आता आपण स्वच्छ ताटलीत काढून घेतलं. चला आता आपण ना शेपूची भाजी कापू. शेपूची भाजी कापू आणि शिजायला टाकू. म्हणजे मग शिजायला टाकली का मग झालं, मग वाटण वगैरे टाकून फोडणी देऊन तुम्हाला दाखवते कशी करायची ती. तर आता बघा हिरवीगार भाजी आपण सोडून घेतली आहे. अशी झटकून घ्यायची मैत्रिणी, अशी चांगली घ्यायची अशी हातात आणि अशी झटकायची मुळासहित, आणि मग ती अशी झटकून झटकून ही भाजी सगळी अशी कापायची. आता आपण ही भाजी कापून घेणार आहोत. आणि हे वाटण बी झालं, हे पाणी बी, हे आपण जे मिक्सरमधून वाटण काढलं आहे ना, तर त्याचं हे पाणी आहे, भाजी शिजताना टाकावं लागतं आहे, तर चव येते तोंडाला आणि एकदम चांगलं म्हणजे अशी चांगली भाजी बनल्या जाते पाणी हे टाकलं. चला मग आता भाजी कापून घेते मी. हे बघा मैत्रिणींनो, आता आपण भाजी कापून घेतली आहे, दिसली का? ही भाजी आपण आता कापून घेतलेली आहे. आता ही भाजी आपण कापून धुवून घेतलेली आहे. हं? आता ही कढाई आपण ठेवलेली आहे. हे पाणी घेतले भाजीला वरून धुवून टाकायला, म्हणजे भाजीवर हे भांडं धुवून त्याच्यात टाकायचं, कारण तर मसाला बारीक दळलेला असतो ना, चव येते. आणि हे वाटण झालेलं आहे, भाजी धुवून घेतली. आता बघा आपण ही कढाई ठेवलेली आहे. कढाईमध्ये आता आपण तेल टाकणार आहोत. आपल्याला किती टाकतं त्या पद्धतीने लागतं ते. हां, आपल्याला जेवढ्या पद्धतीने लागतं ना तेवढ्या पद्धतीने आपण तेल टाकणार आहे. हे बघा, त्याच्यात नंतर आपण काय टाकणार आहोत, हे दळलेलं वाटण, शेंगदाणे, लसूण, जिरे, हे वाटण असं फोडणी बिडणी कायला द्यायची, कारण आपण त्याच्यात सगळं जिरे, लसूण आणि हिरव्या मिरच्या वाटून घेतल्या ना. हे छान असं आता याला तडका द्यायचा. हे वाटण आहे ना, याला असा मस्त तडका द्यायचा. मीठ बी टाकलेलं आहे बरं का बहिणीने त्याच्यावर, त्याच्यामध्ये. आता हा चांगला असा तडका द्यायचा त्याला. तडतड केला का मग वरून भाजीन पाणी सोडायचं. आता याला बघा किती छान असा तडका बसला आहे भाजीचा. हे बघा, हं? असा मस्त असा तडका बसला आहे. असा हलवून घेतला आपण, छान असा तडका बसला. आता त्याच्यावर आपण हे ना मीठ बी टाकू ना चवीनुसार, कारण त्याच्यात चव बी आली पाहिजे ना. ह्या बाई मीठ टाकते मी, कारण काही मसाला आणीच लागतो मग. आता ह्यो चांगला असा तडका बसलेला आहे, बघा कसं तडतड करतोय. त्याच्यावर वरून हे वाटणाचं पाणी टाकतोय आपण. वाटण ते गेलं केलं ना आपण मिक्सरमध्ये धुतलं ना, ते पाणी टाकतोय.
आता आपण काय टाकणार आहे, ही भाजी टाकणार त्याच्यात. उकळी बिकळी काय येऊन द्यायची नाही, कारण भाजी त्याच्यातच शिजणार आहे आपली, कारण भाजीला उकळीच येणार आहे. हे झालं. आता ही भाजी आपण टाकली. आता याच्यावर काय करणार आहे आपण, झाकण ठेवणार आहे. कारण झाकण का ठेवणार आहे, भाजी खाली बसण्यासाठी. तर आपण हे झाकण ठेवलं आहे त्याच्यावर, भाजी खाली बसन, म्हणजे खाली जा शिजल्या जाईन खाली. चला आता आपण भाजी खाली बसली का बघू बरं. चला हे बघा, भाजी अशी थोडी खाली शिजू शिजल्या गेली आहे. आता ही पातळ भाजी आपण काय केली, कोणी चुरून खातं बाजरीच्या भाकरीमध्ये, कोणी चपाती संग खातं, बाळातनीला बी कामं येतं, बिना दातावाल्यांना कामं येते आणि खायला बी छान लागते ही भाजी. तर आमच्या दाजींना लय आवडते ही भाजी, म्हणून त्यांच्यासाठी ही भाजी, तुमच्या तुमच्या दाजींना लय आवडती भाजी म्हणून ही भाजी मी शेंगदाणे लावून आज केली. मैत्रिणींनो, त्यांच्यासाठी बनवलेली आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही भाजी बघा, चॅनलला लाईक करा. आता अजून याच्यात एक प्रकार टाकायचा आपल्याला, थोडंसं असं चण्याची चण्याचं थोडंसं पीठ पीठ का त्याला गुंडाळायसाठी, गुंडाळायला म्हणजे घट होण्यासाठी थोडंसं लावायचं आहे, जास्त नाही. तर आता आपण ते बी टाकताना तुम्हाला मी दाखवते. आता हे चण्याचं पीठ आहे, याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं असं, हं? आणि ते असं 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 चांगलं घटून घ्यायचं एकजीव. आणि भाजीमध्ये वरून वरून भाजीमध्ये टाकायचं. कशासाठी, घट होण्यासाठी. भाजी अशी घट होती आणि खायला टेस्टी लागते आणि चवदार लागते. तर अशी भाजी बनवून बघा, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. बघा मैत्रिणींनो, आता ही भाजी आपली शिजती आहे, थोडी शिजून बी झाली मस्त. आता उकळी येऊ राहिली पहा, उकळी गदा गदा अशी उकळी येऊ राहिली भाजीला. आता ती भाजी अशी मस्त होईल. तर ह्या पद्धतीने तुम्ही बाजरीची भाकर आणि शेपूची भाजी खाऊन पहा, ज्वारीची भाकर, चपात्या, तुम्ही म्हणता काय भाजी केली अशी, तोंडाला चवच येईल. म्हातारा माणूस असलं घरात तर ते चुरून खातं, जवानी नाही तर चपात्याबरोबर लावून खात्या, म्हातारं चुरून खातं आणि जवान लावून खातं. तर ह्या पद्धतीने मी भाजी केली, तर तुम्ही करा आणि खा, चॅनलला लाईक करा. तर आता हिला चांगली उकळी येऊ राहिली पहा भाजीला. हे पहा कशी गदा गदा उकळी येऊ राहिली भाजीला आपल्या, दिसतंय का? हे पहा, हां कशी उकळी येऊ राहिली भाजीला, हे पहा.
अशी चांगली शिजून घ्यायची बरं का मैत्रिणींनो, अशी चांगली शिजून घ्यायची, घट्ट भाजी करायची आणि मग खाऊन पहा. पहिले तर लोक बाजरीचं पीठ लावायचे, चण्याचं पीठ नसायचं तर आता तर आपल्याजवळ चण्याचं पीठ आहे, आपण चण्याचं पीठ लावू राहिलो. बघा आता याच्यावर आपण झाकण ठेवणार आहे, कारण थोडा गॅस बारीक करून म्हणजे मंद याच्यावरती चांगली शिजल्या जाई नाही, तिचा अर्क उतरण, अर्क उतरल्यामुळे ती खायला चांगली लागत, टेस्टी. तर आता आपण परत झाकण ठेवतो. चला मैत्रिणींनो, आता आपण झाकण काढून बघू शेपूची भाजी शिजली का नाही. अरे बाप, गदा गदा शिजली ना चांगली. हां, काय चवदार भाजी. मग तिला असं घटून घ्यायचं, बारीक गॅस करायचा. हा हे असं असे हलवले का असे बघायची चमच्याने चांगली शिजली का नाही. तर आता आपली भाजी ही अशी मस्त शिजलेली आहे चांगली. तर आता ती घटून घेणार आहोत. घटून म्हणजे काय आलं का, चमच्याने असे बारीक करायचं, असं घटवायचं, असं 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 घोटायचं, म्हणजे त्याला काय म्हणते घटून. म्हणजे त्याने काय होते, भाजी आहे ना त्याचा अर्क उतरतो पूर्ण. तर ह्या प्रकारची आपली भाजी झालेली आहे. बघा, चॅनलला लाईक करा, शेअर करा. बघा अशी भाजी करून पा, खाऊन बघा. बिना दातावाल्यांनी बी दातावाल्यांनी बी बाळतणीसाठी बी खूप चांगली असते अशी भाजी. तर हे बघा मैत्रिणी, आपली भाजी तयार झालेली आहे. या पद्धतीने तुम्ही भाजी करा शेपूची. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. शेपूची भाजी. तर हे बघा आपलं ताट तयार झालं आहे मैत्रिणींनो. बघा बाजरीची भाकर, शेपूची भाजी, वांग्याची थोडीशी भाजी बनवली आहे आणि हे लोणचं हे मीच बनवलं आज घरी, घरी बनवलं आहे आपल्या आंब्याच्या झाडाचं कैऱ्यांचं. आणि हे बघा ह्या भाकरी बाजरीच्या. तर आज मस्त असं आपण जेवण करू. या मैत्रिणींनो जेवण करायला चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर ह्या पद्धतीने तुम्ही भाजी बनवा, शेपूची भाजी पातळ शेंगदाणे लावून.